Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडची जे सेकंड राऊंड आहे त्याची लिस्ट जी आहे ते काल लागलेली आहे आणि काल 6 वाजता 5 वाजता ही जी लिस्ट लागली आहे, काही विद्यार्थ्यांना जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस मिळाले नाही आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळाले त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गुणवत्तेनुसार किंवा सीईटी सेलच्या जे काही आपले मार्क्स आहेत, म्हणजे सीईटीतून जे आपल्याला मार्क्स मिळाले त्या आधारावर आपल्या या ठिकाणी नंबर लागलेला आहे. तर काही विद्यार्थी प्रश्न विचारत आहेत, जे आपले फॉलोअर्स आहेत, ग्रुपला जॉईन झालेले आहेत, सोबतच आपण व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा विद्यार्थी, की आमचा सेकंड राऊंड मध्ये पण नंबर लागलेला नाही तर आम्हाला काय करायचं आहे, पुढची प्रक्रिया विद्यार्थ्यांना माहिती नाही. त्यासाठी संपूर्ण प्रक्रिया ही इन्स्टिट्यूशनल राऊंडच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे, म्हणजे कॅप राऊंडची जी प्रक्रिया आहे, ही संपूर्ण प्रक्रिया मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जे विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड मध्ये रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्या विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी संधी मिळणार आहे. ज्यांची मेथड चुकलेली आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेजेस टाकलेले आहेत ते कॉलेजेस आता राहणार नाही, नवीन कॉलेजेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येणार आहे. अशी ही संपूर्ण प्रक्रिया कॅप 3 साठीची जी काही प्रक्रिया असणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. यात मात्र आपल्याला आता चुका करायच्या नाही आहे. एखाद्या विद्यार्थ्याकडे डॉक्युमेंट नव्हते परंतु त्यांना त्या ठिकाणी फॉर्म भरता आला नाही, त्यांचा फॉर्म रिजेक्ट सीईटी सेल करण्यात आला, अशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता मात्र संधी मिळणार आहे. तर यामध्ये पुढील प्रोसेस काय असणार आहे ही संपूर्ण डेट वाईज, तारखे वाईज जो टाइम टेबल आहे मी तुम्हाला सांगतो आहे. ज्यात आपले विद्यार्थी जर या ठिकाणी अजूनही त्यांनी चुका केलेल्या असतील की त्यांना रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, हा व्हिडिओ पाठवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा comment द्वारे आपल्याला सांगायचं आहे. अजून तुमच्या ज्या काही अपेक्षा असेल व्हिडिओच्या संदर्भात ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तर महत्वाचा विषय लक्षात घ्यायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड मध्ये प्रवेश म्हणजे त्या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी आजपासनं 3 दिवस तुम्हाला संधी आहे, त्यामध्ये तुम्हाला प्रवेश जाऊन करायचा आहे, त्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायची आहे. महाराष्ट्रातील जे SC ST विद्यार्थी आहेत त्यासाठी परिपत्रक फीच्या संदर्भात मी तुम्हाला ग्रुपला टाकलेला आहे, 3-4 परिपत्रक टाकलेले आहेत. चारही परिपत्रकामध्ये SC साठी कोणता आहे, ST साठी कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. फ्रीशिपचा टाकलेला आहे आणि इतर शिक्षण शुल्काचा सुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी फीज वाचवता येणार आहे. आणि आता जर तुम्ही ऍडमिशन केली नाही तर आता बेटरमेंटचं तुम्हाला ऑप्शन नाही. तुम्हाला कॉलेज मिळालं तर सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय की आवर्जून त्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन करून घ्यायचं आहे. आता कॅप 3 मध्ये ज्यांना प्रवेश मिळाला नाही, ज्यांना कॉलेज मिळालं नाही आहे त्या विद्यार्थ्यांसाठी संधी काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संधी आहे की 5 ते 8 म्हणजे 5 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला काय करता येणार आहे, पुन्हा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. मग रजिस्ट्रेशन कोण करू शकतं? ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटमुळे रजिस्ट्रेशन करू शकले नाही किंवा काही अडचणीमुळे त्यांनी रजिस्ट्रेशन आतापर्यंत केलंच नाही, अशा विद्यार्थ्यांना म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. 5 पासून तर त्या विद्यार्थ्यांना 9 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तुम्हाला फॉर्म मात्र एडिट सुद्धा करता येणार आहे. मेथड चुकलेली आहे, काही तुमचे कन्व्हर्जन सर्टिफिकेट तुमचं चुकलेलं आहे, अशा काही ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्स तुम्हाला या ठिकाणी मात्र दूर करता येणार आहे, हे सुद्धा लक्षात द्यायचं आहे. कधी डेट 5 ते 9 पर्यंत तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. फॉर्म एडिट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी ऑप्शन जे आतापर्यंत टाकले कॅप 1 कॅप 2 साठी, तर ते कॉलेजेस जे आहेत ते तुम्हाला तिथे राहणार नाही. तुम्हाला पुन्हा नव्याने काय करता येणार आहे, कॉलेज त्या ठिकाणी टाकता येणार आहे. आणि आवर्जून सांगतो आहे, तुम्हाला जर चांगले गुण असतील तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फक्त 2 ते 3च कॉलेज टाकायचे आहे, 10-10 कॉलेज टाकू नका. 2 ते 3 कॉलेज तिसऱ्या राऊंडमध्ये टाका किंवा 5च्या आत तुम्हाला कॉलेज टाकायचे आहे तर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागेल, अन्यथा तुम्ही त्या पुन्हा त्या वेळेला तुम्ही बाहेर पडाल, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. नंतर 5 ते 9 जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलं, एडिट फॉर्म केलं, नवीन प्रिफरन्स टाकले, त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म लॉक करायचा आहे. तर लॉक केल्यानंतर जसं पहिल्या राऊंडच्या वेळेला ज्या वेळेला अल्फाबेटिकल लिस्ट लागली होती तशीच अल्फाबेटिकल लिस्ट पुन्हा 11 तारखेला लागणार आहे. म्हणजे 5 ते 9 पर्यंत तुम्ही एडिट करणार आहात, 5 ते 9 पर्यंत तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करणार आहात, 5 ते 9 पर्यंत तुम्ही नवीन प्रिफरन्स टाकणार आहात. तर ही जी पुन्हा अल्फाबेटिकल जी काही लिस्ट आहे ती लिस्ट 11 तारखेला लागणार आहे 5 वाजता. 11 तारखेला जर 5 वाजता लिस्ट लागली, त्यात तुम्हाला जसं मागच्या वेळेला पहिल्या राऊंडच्या वेळेला जेव्हा अल्फाबेटिकल लिस्ट लागली त्यात सर्वांची नावं अल्फाबेटिकल लिस्टनुसार असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यात जर तुमची काही चुकी असेल किंवा काही असेल तर तुम्हाला पुन्हा एडिट करता येणार आहे. जर तुम्हाला तुमच्या चुका जर पुन्हा आढळल्या तर तुम्हाला 12 तारखेला 12 ते 13 या 2 दिवस 12 आणि 13 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला पुन्हा एडिट करता येणार आहे. जर चुका दिसल्या तर त्या चुका तुम्हाला दुरुस्त करायच्या आहे. आणि नंतर फायनल मेरिट लिस्ट जे आहे ते फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे तर 16 तारखेला 5 वाजता ही फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे, 16 सप्टेंबरला. म्हणजे जशी पहिली प्रोसिजर झाली तीच प्रोसिजर पुन्हा रिपीट होत आहे. कोणत्या राऊंडसाठी? तिसऱ्या राऊंडसाठी. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले नाही त्या विद्यार्थ्यांनी घाबरू नका, तुम्हाला कॅप 3 ह्या जो काही आहे तो चान्स असणार आहे. फायनल मेरिट लिस्ट कधी असणार आहे? 16/9ला. मग या फायनल मेरिट लिस्ट मध्ये जर चुका तुम्ही केल्या तर त्या ठिकाणी तुमचं नाव येणार नाही, या नंतर तुम्हाला पर्याय नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून आताच 5 ते 7 दिवसापूर्वी तुम्हाला मी सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो की नवीन फॉर्म जेव्हा रजिस्ट्रेशन करता आहे किंवा नवीन विद्यार्थी रजिस्ट्रेशन करताय, जुने विद्यार्थ्यांच्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्यांनी तुम्हाला त्या दुरुस्त करायच्या आहे. नंतर 18 तारखेला 16 तारखेला तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागली, त्यानंतर 2 दिवसाने तुम्हाला तिसऱ्या राऊंडची जे काही आहे कॉलेज आहे ते कॉलेज अलोकेशन राऊंड जे जाहीर होईल. कधी किती तारखेला?
18 तारखेला तो कॉलेज राऊंड जाहीर होईल आणि त्या ठिकाणी जसं कॉलेज मिळाले तसंच तुम्हाला तिसऱ्या राऊंडचे कॉलेजेस मिळणार आहे. किती तारखेला? 18 सप्टेंबरला मिळणार आहे. आणि त्या ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळाला किंवा कॉलेज अलॉट झाले तर त्या विद्यार्थ्यांना 19 पासून 2 ते म्हणजे 19 पासून तर 23 तारखेपर्यंत, 19 म्हणजे 18 तारखेला लिस्ट लागली 6 वाजता की 19 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे. ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया तिसऱ्या राऊंडची आहे विद्यार्थी मित्रांनो. कधी सुरू होत आहे? 5 पासून सुरू होत आहे. तर राऊंड कधी लागणार आहे? 18 तारखेला. अशी संपूर्ण प्रक्रिया ही 10 ते 15 दिवसाची संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला नाही, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं नाही, तर त्यांच्यासाठी पुन्हा तिसऱ्या राऊंडची संधी आहे. तर हे संधीचं संपूर्ण टाइम टेबल मी तुमच्या समोर सांगितलेलं आहे. यात जर तुम्हाला काही अजून अपेक्षा असेल तर तुम्ही नक्की मला विचारू शकता. ग्रुपला सुद्धा मेसेज तुम्ही टाकू शकता, comment बॉक्समध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता. आणि Snehnils Art Of Teaching दोन्ही ग्रुप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती तुम्हाला परिपत्रक मिळेल, शिक्षण शुल्काचं असेल, scholarshipचं असेल किंवा फ्रीशिपचं असेल, हे संपूर्ण परिपत्रक त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि जे विद्यार्थी कॉलेजला आता आज ऍडमिशनला गेले आहेत त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की परिपत्रकाचा सोबत घ्या, परिपत्रक प्रिंट आउट करा आणि कॉलेजच्या प्रिन्सिपलना भेटा. नक्की तुमची जी फीज आहे ती वाचेल. आणि यानंतर जे वसतिगृहाबद्दलचं मी तुम्हाला सांगतो तो सायंकाळी व्हिडिओ टाकणार आहे. ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन केली त्या विद्यार्थ्यांना वसतिगृह कसा लाभ मिळवायचा आणि वसतिगृह नाही मिळाला तर त्या विद्यार्थ्यांना आधार सारखी योजना, स्वाधार सारखी योजना आणि स्वयंसारखी योजना कशी मिळवता येईल आणि आपला कसा निर्वाह करता येईल किंवा कसं त्या ठिकाणी कॉलेज आपल्याला करता येणार आहे आणि आर्थिक भुर्दंड आपल्या डोक्यावरचं कमी करता येईल यासाठी सुद्धा आपण मदत करणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.